नमस्कार सगळ्यांना. खूप सर्दीसारखं वाटत आहे म्हणून मुलाला आणि मला पण दूध घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं साखर आणि हळद टाकून त्याला छान उकळून घेतलं. आणि हो, आज खूप सारे नळ आले, तर मग नळाचं पाणी वाया जाऊ देण्यापेक्षा मला वाटलं की आता आपण डिलिव्हरीच्या टायमापर्यंत आपली तयारी करून ठेवायची, पण एक दोन वेळा आपल्या मुलाचे जे काही कपडे आहे ते धुवून टाकायचे, कारण की सहा वर्ष झाले त्याला हात काही लावला नव्हता. मग काय, बॅग काढली, त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण सारे कपडे देवांशूचे भरून ठेवले होते. मग काय, धुवून टाकले छान, दुपारी वाळवून टाकले. आणि याला हे दिसलं टोपरं, हे म्हण हा म्हणत होता की मला हे घालून दे घालून दे. आणि बघा कसं घालतो, असं करतो तसं करतो. मग काय, त्याला घे घे म्हटलं आणि घालून घे म्हटलं. मग त्याने घेतलं आणि घालायचा प्रयत्न केला, पण ते काही टोपरं त्याला होत नव्हतं, कारण की ते छोट्या मुलाचं होतं. पण तरी पण त्याने घातलं आणि ते बघा तुम्हाला दाखवत आहे. पहिलं पहिलं तो बॅगमध्ये बसला. मी त्याला शोधत होती की देवांशू गेला कुठं, आवाज कुठून येत आहे, पण तो बॅगमध्ये बसून होता आणि मी त्याला शोधत होती. मला वाटलं पडद्याच्या मागे असेल, पण ती तो तिथं नव्हता. मग काय, हाव म्हणत होता आणि त्या बॅगमध्ये बसून खेळत होता. पहिले लहानपणी जसे काही कारभार करायचा तसाच आताही पर करतो. आणि मग कपडे होते तर मग काय, दोघांनी मिळून आम्ही घडी करायचा हे केला. त्याला पहिले बॅग आण म्हटलं, बाहेर खूप अंधार झाला होता, कपडे काढून आणले होते. उशिरा धुतल्यामुळे वाळायचे राहिले होते म्हणून अर्धे खुर्चीवर वाळू घातले आणि अर्धे बघा बेडवर पूर्ण टाकून आहे. अर्धे वाळू घातले आणि अर्धे आम्ही बेडवर टाकले, कारण की आता त्यांच्या घड्या करायच्या आणि छानपैकी ठेवायच्या होत्या बॅगमध्ये. मग दोघांनी बसलो, टाइमपास केला थोडाफार, त्याला थोडंसं टोपरं लावून दिलं आणि मग घड्या करणं चालू केलं. मला कोणाची तरी हेल्प पाहिजे, तर माझ्या मुलासोबत जर मी छान बोलली तर तो माझी हेल्प करायलासुद्धा मागे पुढं पाहत नाही. जर मी का त्याला काही म्हटलं, काही दिलं नाही, तर मग तो काहीच का काहीच हात लावत नाही आणि कामं करत नाही. मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं, त्याला ते जे कपडे त्याचे दिसत होते त्या तो घालायचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही होत नव्हते, कारण की ते छोट्या मुलाचे होते. आणि तो जेव्हा छोटा होता तेव्हा छान असे आम्ही पूर्ण कपडे जमा करून ठेवले होते. त्याचे एक एक कपडे आम्ही पूर्ण बॅगमध्ये छान सांभाळून ठेवलेले होते, कारण की आम्हाला माहीत होतं डबल किंवा आपल्याला कुणालाही द्यायला कामी पडेल. पण मी कुणाला दिले दिले माझ्या बहिणीला, बहिणीच्या पोरीला, आणि ते पण आता जे राहिले ते धुवून टाकायचे आणि ते दुसऱ्या बाळाला वापरायचे. आता मुलगी हो की मुलगा, त्याच्यासाठी हे वापरायचे. आणि कारण की खराब काहीच झालेले नाही आहे, चांगलेच कपडे आहे, म्हणून ते आता वापरायचा प्रयत्न धुवून टाकले छान. आणि त्याला आता डबल धुवायचे आहे तेव्हा डेटॉलच्या पाण्याने छान धुवून टाकीन आणि ठेवून देईन. मग हा लागला होता माझी मदत करायला. मदत करता करता कपडे घालून बघत होता आणि बघा एकच कपडा त्याला घडी करता येत नव्हता. हा पॅन्ट मी घडी करतो, मी घालून बघतो. पहिलं त्याने घालून बघितला आणि त्याच्यानंतर त्याने घडी केली. घडी काही करता येत नाही तरी पण त्याने करण्याचा प्रयत्न केला आणि हे बघा ठेवली बॅगमध्ये. मग काय, आम्ही दोघांनी पण मिळून कामं केले. ज्याला जे जमतं ते त्याने केलं. आपण हा नुसता खेळण्यात खेळण्यातच दंग असतो. कुठं पण जाओ, मुलं काही नाही काही कारभार करत असतात आणि मुलं जास्त प्रमाणात खेळण्यातच दंग असतात.
जे जे जमलं त्याला ते ते त्याने मदत केली. पण दोन तीनच कपडे केले, कारण की त्याला त्रास येतो क कामं करायचा, पण तरी पण करण्याचा प्रयत्न करतो. बघा मग झाली तयारी, तयार झाली बॅग. आता केव्हा पण डिलिव्हरी हो, आपली तयारीत राहायचं. एक लंगोट होती, लंगोट <laughs> लंगोट त्याने घालायची तर ते हातात घातली. चला मग मी तिकडून घेते. Bye bye.